नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भारतीय इतिहास संकलन समिती पुणे अंतर्गत वंदे मातरम सार्धशती जयंती समारोह समिती पुणे आयोजित मल्हार प्रोडक्शन प्रकाशित भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा युद्धघोष असणाऱ्या तेजस्वी काव्याचा अभिवाचनात्मक दृकश्राव्य कार्यक्रम वंदे मातरम 150 एका राष्ट्रमंत्राची धगधगती गाथा याचे लेखक आहेत मिलिंद सबनीस, दिग्दर्शक प्रसाद कुलकर्णी, संगीत अजय पराड, दृश्य संकलन महेश लिमये, अभिवाचक अभिषेक खेडकर, अवंती लोहकरे, प्रदीप फाटक. तर उद्या वंदे मातरम या राष्ट्रमंत्राची धगधगती गाथा पाहायला आणि ऐकायला सर्व देशभक्त तरुण तरुणी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा, असे आवाहन शिवसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय चंद्रात्रे यांनी MN न्यूजशी बोलताना केले. पाहूया या कार्यक्रमाबद्दल काय म्हणाले चंद्रात्रे.
150 वर्षापूर्वी जेव्हा हा देश पारतंत्र्यात होता तेव्हा एका काव्याने जन्म घेतला, ज्याला तुम्ही नुसतं काव्य म्हणू शकत नाही, ज्याला तुम्ही कविता म्हणू शकत नाही, ज्याला स्वातंत्र्य मंत्र म्हटला तरच ते सोयीचं आहे. तो स्वातंत्र्य मंत्र म्हणजे वंदे मातरम. ही कविता, हे काव्य म्हणत अनेक क्रांतिकारक आपल्या जीवनाची आहुती देऊन गेले. प्रत्येक आणि प्रत्येक क्रांतिकारकाने एकदा ना एकदा वंदे मातरम म्हटलंच म्हटलं. करोडो करोडो मुखातून निघालेला हा मंत्र त्यामुळे सिद्ध झालेला आहे. या मंत्राचा अभ्यास, 150 वर्षाचा प्रवास पुण्यातील मिलिंद सबनीस या एका शिक्षकांनी हट्टाने केला आणि भीम पराक्रम केला, त्यावरती तीन तीन ग्रंथ लिहिले. हा सगळा अभ्यास त्यांनी काव्यरूपाने आपल्यासमोर आणायचं ठरवलं आहे आणि तो पूर्ण प्रवास वंदे मातरमचा उद्या लोणावळ्यात सुमित्रा हॉलमध्ये संध्याकाळी 7 वाजता सादर केला जाणार आहे. ज्यामुळे क्रांतिकारकांचं रक्त पेटून उठलं, ज्यामुळे हा संपूर्ण देश स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायला निघाला, त्या मंत्राचा प्रवास जर आपण ऐकला नाही तर आपण काय केलं? माझा प्रत्येक देशभक्त नागरिकाला माझं असं आव्हान आहे, प्रत्येक तरुणांना माझं असं आव्हान आहे, हा कार्यक्रम चुकवू नका. 100% हा कार्यक्रम अत्यंत उपयुक्त आहे, देशभक्तीने भरलेला आहे. वंदे मातरमचा पूर्ण प्रवास ऐकणं आपलं कामच नाही तर आपल्या आगामी सगळ्या कालखंडासाठी त्याचा उपयोगी आहे. कारण या मातृभूमीला वंदन करण्याचा एक क्षणही आपण घालवत नाही. चला सगळे मिळून या कार्यक्रमाला येऊया. उद्या मंगळवारी 19 तारीख संध्याकाळी 7 वाजता सुमित्रा हॉल, विसरू नका. आम्ही सगळे कार्यकर्ते शिवसेवा प्रतिष्ठानचे आपल्या स्वागतासाठी इच्छुक आहोत. खूप खूप धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.